नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण गेल्या 2 सप्ताहापासून धाराशिवचे दीपस्तंभ हे दर आठवड्याला एक व्हिडिओ आपण हे करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खऱ्या अर्थानं जगभरात धाराशिव तालुक्यातील खामगाव आणि धाराशिव जिल्ह्याचं नाव सर्वदूर करणारा असा एक साधा भोळा मातंग समाजातील जन्मलेला आणि अगदी उच्च सरणी विचारसरणी असणारा शाहू पाटोळे यांचा काल गेली 2-3 दिवस ज्यावेळेस मी पोस्ट पाहत होतो त्यावेळेस मला तर भरभरून आनंद झाला, कारण शाहू पाटोळे आणि मी आमचं दोघांचं प्राथमिक शिक्षण परांडा शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केलं. त्या ऐतिहासिक अशा भुईकोट किल्ल्याच्या जवळ असणारी आमची शाळा आणि त्या शाळेच्या याच्यापासून आमची जी मैत्री आहे ते मध्ये आधे तो कुठं दूर नोकरीच्या निमित्तानं किंवा इतर गेला तर थोडंही होतं, पण अधूनमधून आमच्या गाठीभेटी होत असतात. त्याच्या आणि माझ्या वयात अवघं 4 दिवसाचा फरक आहे. तर असा शाहू पाटोळे याचं प्राथमिक शिक्षण परांडा येथील जिल्हा परिषद प्रशालेत झालं. माध्यमिक शिक्षण हरिभाऊ घोगरे माध्यमिक विद्यालय व वसतिगृह माकडाचे उपळे, तालुका धाराशिव येथे. 11वीला त्या मल्टीपर्पज हायस्कूल धाराशिव आणि RP कॉलेजमधून हा पठ्ठ्या MA पर्यंत शिक्षण आहे. शिक्षण घेत असताना मग ती गवंडी काम असो, अगदी <clears throat> बायांच्या म्हणजे मजुरांचा मुकदम म्हणून असो की <clears throat> अगदी एका दैनिकाचा उपसंपादक अशी कामं करत करत त्यानं शिक्षण घेतलं. <clears throat> Marathwada आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून शाहू पाटोळे यांनी BJ केलं आणि हे BJ करत असताना दैनिक लोकमतमध्ये पण त्यांनी नोकरी बजावली आणि त्यानंतर रेल्वेत शासकीय नोकरी मिळाली आणि तीही गुडस कारकून असं एक पद असतं. आणि पुणे सुरुवातीला सेलू, जिल्हा रायगड येथे लहान स्टेशनवर बुकिंग क्लर्क, त्यानंतर पुणे येथील रेल्वे माल धक्क्यात गुडस क्लर्क असं नोकरी करत असताना <clears throat> केंद्र सरकारच्या पत्रसूचना कार्यालयात PI UPSC मार्फत शाहू पाटोळे यांची निवड झाली आणि पत्रसूचना कार्यालय, माहिती आणि जनसंपर्क विभाग, केंद्र सरकारच्या या विभागात नोकरी करताना पुणे असो, सोलापूर, सातारा, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, थेट गुजरात आणि गुजरातहून अगदी पूर्वांचलमधील नागालँड असं नोकरी करत करत शाहू पाटोळे नुकताच 2-3 वर्षापूर्वी या उपसंचालक म्हणून सेवानिवृत्त. सतत वाचन आणि लिहिण्याच्या याच्यातून शाहू पाटोळे यांच्यातील लेखक घडत गेला. त्यांनी ज्यावेळेस बाबा आमटे यांनी भारत जोडो यात्रा काढली, त्या भारत जोडो यात्रेतील एक सायकलवरून ही यात्रा होती, त्यातील एक सायकलवरून सायकल घेऊन सहभागी झालेलं शाहू पाटोळे हे एक यात्री होते. आणि त्या यात्रेत वास्तव काय, आपला आपण दाखवतो तो मुखवटा काय आणि वास्तव काय असतं यावर त्यानं भारत जोडो उसवलेले दिवस हे पहिलं पुस्तक शाहू पाटोळेंचं प्रकाशित झालं. आणि त्यानंतर मग लिखाणाचा पुस्तकरूपी लिखाणाचा सिलसिला पुढं चालूच आहे. त्यानंतर मग यातूनच जी <clears throat> दलित मंडळी मराठवाड्यातील काय काय अन्न खातात, काय ते घरात त्यांच्या किचनमध्ये काय तयार होतं काय नाही, आणि मग ते इतरांना माहीत आहे की नाही, यावर हे करत अन्न हे अपूर्ण ब्रह्म शाहू पाटोळेंचं पुस्तक काही वर्षापूर्वी प्रकाशित झालं. आणि ह्या पुस्तकानं अगदी वाचक आणि त्या किचनमधल्या ह्याच्या म्हणजे किचन काम करतात, त्यात महिला असतील पुरुष पण असतील, त्यांच्या त्याबद्दल चर्चा सुरू झाली. आणि यातूनच मुंबई येथील मुक्त पत्रकार, लेखक भूषण कोरगावकर यांना हे पुस्तक भावलं आणि त्यांनी हे पुस्तक, या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद करण्याचा ठरवलं. शाहू पाटोळे आणि भूषण कोरगावकर यांच्यात चर्चा झाल्या आणि मग प्रत्यक्ष फील्डवर जाऊनच ह्या पुस्तकात जे शाहू पाटोळेने लिखाण केलं आहे त्याचा अनुभव इंग्रजीतून इंग्रजी वाचकांना द्यायचा म्हणून भूषण कोरगावकर यांनी थेट खामगाव, त्यानंतर धाराशिवजवळ आसपासची खेडेगाव येथील काही खानावळी वगैरे यांना भेटी देत हे पुस्तक नुकतंच दलित <clears throat> kitchens of Marathwada म्हणून एका आंतरराष्ट्रीय नामवंत प्रकाशन कंपनीने हे पुस्तक प्रकाशित केलं असून ॲमेझॉनवर हे पुस्तक विक्रीस आहे आणि या पुस्तकाला भरघोस असं प्रतिसाद पण लोकांचं मिळत आहे. या पुस्तकावर आत्तापर्यंत मुंबई शहरात 3 कार्यक्रम झाले. त्यात स्वतः स्वतः लेखक शाहू पाटोळे, इंग्रजी अनुवादक भूषण कोरगावकर आणि सिने अभिनेत्री नंदिता पाटकर हे उपस्थित असतात. भूषण कोरगावकर, नंदिता पाटकर या एकूण खाद्यसंस्कृतीबद्दल शाहू पाटोळे यांना प्रश्न विचारतात. शाहू पाटोळे मराठीत त्या प्रश्नांची उत्तरं देतात आणि भूषण कोरगावकर शाहू पाटोळेंनी दिलेल्या मराठीतून दिलेल्या उत्तरांचं इंग्रजी अनुवाद करून त्या श्रोत्यांना सांगत असतात. असा हा या कार्यक्रमाचं स्वरूप असतं. काल बांद्रा पश्चिम येथील मधील पार्ले विलेजमध्ये शाहू पाटोळेंच्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म आणि त्याचा अनुवाद असलेल्या दलित किचन्स इन मराठवाडा या पुस्तकावर एक कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणाऱ्या श्रोत्या प्रेक्षकांना तिकीट काढून तो कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी 499 रुपये असं तिकीट होतं आणि हा कार्यक्रम <clears throat> art plus Charlie या संस्थेनं आयोजित केला होता. या कार्यक्रमालाही काल मोठ्या संख्येनं लोकांनी प्रतिसाद दिल्याचं माहिती आहे. शाहू पाटोळेंचं मूळ गाव तसं हे पाटोळे कुटुंब हे मूळ तसं नागझरवाडी तालुका कळंब येथे आणि मग ते खामगाव तालुका धाराशिव येथे पुढं स्थायिक झालं. शाहू पाटोळे आणि संजय पाटोळे हे दोघे भाऊ, तर ह्या दोघं त्यांना 3 बहिणी आहेत. अशा शाहू पाटोळेंचा हा जो त्यांच्या लेखनशैलीतून याच्यातून तो त्यांनी स्वतःचा आणि आपल्या परिसराचा जो उल्लेख सतत त्यांच्या ह्याच्यातून येत असतो, त्यामुळं आपल्या धाराशिवचा हा एक दीपस्तंभ सतत असाच तेवत राहावं आणि स्वतःबरोबरच धाराशिवचंही नाव असंच उंचीवर नेत राहावं हीच मनोकामना. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.